नमस्कार रसिक हो, गझल with समृद्धी या उपक्रमात पुन्हा एकदा आपले स्वागत. आजही एक छानशी गझल आपल्यासाठी मी घेऊन आली आहे गझल with समृद्धी या उपक्रमामध्ये. काट्यांस दूर मागे सोडत कधीतरी, चालायचे फुलांच्या सोबत कधीतरी. काट्यास दूर मागे सोडत कधीतरी, चालायचे फुलांच्या सोबत कधीतरी. रात्रीस जागतो मी आता तुझ्या विना, रात्रीस जागतो मी आता तुझ्या विना, या चांदण्या उगाचच मोजत कधीतरी. हे सुंदर शेर आहेत सय्यद चांद तरोडकर यांचे. परभणी तरोडा येथील गझलकार आहेत सय्यद चांद तरोडकर. यांचीच एक गझल आज मी गझल with समृद्धी या उपक्रमामध्ये घेत आहे. व्यथाना काळजाच्या लपवले खूप वेळा, स्वतः रडलो जगाला हसवले खूप वेळा. व्यथांना काळजाच्या लपवले खूप वेळा, स्वतः रडलो जगाला हसवले खूप वेळा. मनाच्या कल्पनांनी फसवले खूप वेळा, मनाच्या कल्पनांनी फसवले खूप वेळा. दिवा स्वप्नात नेले झुलवले खूप वेळा. मनास दुःख द्याया कुणी परके न आले, मनास दुःख द्याया कुणी परके न आले. जवळच्या माणसांनी रडवले खूप वेळा. अपेक्षांची फळेही कुठे वाट्यास आली, अपेक्षांची फळेही कुठे वाट्यास आली. उगाचच झाड नुसते हलवले खूप वेळा. जीवनातील काही अनुभव गझलचे शेर बनून येतात आणि तसाच एक पुढचा सुंदर शेर आहे. नको तो मोह होता, नको तो खर्च होतो, नको तो मोह होता, नको तो खर्च होतो. मनाला मीच माझ्या अडवले खूप वेळा. पुढचा शेर पहा, खूप सुंदर आहे. सुखे टप्प्यात होती तरी हाती न आली, सुखे टप्प्यात होती तरी हाती न आली. खरे तर पावलांनी थकवले खूप वेळा. शेवटचा शेर बघा. गवसला चांद नाही कधी पत्ता स्वतःचा, गवसला चांद नाही कधी पत्ता स्वतःचा. किती वाटानी रस्ते तुडवले खूप वेळा. व्यथांना काळजाच्या लपवले खूप वेळा. स्वतः रडलो जगाला हसवले खूप वेळा. अशाच सुंदर गझलना भेट देण्यासाठी भेट द्या गझल with समृद्धी या उपक्रमाला. अशाच सुंदर गझल तुम्हाला नक्की ऐकायला मिळतील. धन्यवाद.